खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. पण या देशामध्ये पैशाची कमी नाही आहे. या देशामध्ये देशाच्या विकासाकरता इमानदारीने काम करणाऱ्यांची कमी आहे. काँग्रेसच्या काळामध्ये केवळ आश्वासनं दिल्या गेली आणि म्हणून दहा वर्षामध्ये भारत सरकारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या भारत सरकारने जे काम केलं, जे काँग्रेसने साठ वर्षामध्ये केलं नाही, ते दहा वर्षामध्ये आमच्या सरकारने करून दाखवलं. तुम्हाला माहिती असेल की आपल्या देशामध्ये गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांना काँग्रेस पार्टीने निग्लेक्ट केलं. माननीय गोपीनाथरावांच्या नेतृत्वाखाली मी जेव्हा महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होतो.